सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा काल कोसळला. केवळ 8 महिन्यापूर्वीच हा पुतळा इथे उभारण्यात येऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या पुतळ्याचं लोकार्पणही झालं होतं. मात्र केवळ 8 महिन्यातच हा पुतळा कोसळल्यानं शिवप्रेमींच्या भावना दुखावल्या आहेत. निकृष्ट दर्जाचं काम झालं असून या प्रकरणाची चौकशी व्हावी अशी मागणी अविनाश शिंदे यांनी केली.
गेल्या 8 महिन्यापूर्वी घाईघाईमध्ये मालवण येथे पंतप्रधानांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं, परंतु ते काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं असल्याकारणाने येणाऱ्या वादळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, या महाराष्ट्राची अस्मिता असणारा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा कोसळून खाली पडला आहे. सदर केसमध्ये संबंधित जो काही ठेकेदार असेल, संबंधित जे काही अधिकारी असतील ते व समस्त सरकारने राजीनामे दिले पाहिजे. तेच पाहता कोलकाता येथे झालेल्या डॉक्टर महिलेवरील अत्याचार, 20 ते 25 जणांनी अत्याचार करून एक जणाला समोर करतोय सरकार, घाणेरडं सरकार. तसंच बदलापूर येथे चिमुकलीवर झालेले अत्याचार, या सर्व घटना निंदनीय आहे. मला असं वाटतं येणारी विधानसभा डोळ्यासमोर ठेवून हे सरकार जाणून बुजून हे सर्व करत आहे. आणि जर तुम्हाला एवढं सगळंच करायचं असेल तर या सरकारने त्वरित राजीनामा दिला पाहिजे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, संपूर्ण सरकारने या घटना स्वीकारून राजीनामा दिला पाहिजे.
मोर्चात माजी नगरसेवक संजय साबळे, वामन गायकवाड, उर्मिला गायकवाड यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते. गुड्डू शेख, Disha News, Nashik.